नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण सुजीचे पाकातले rava ladoo बनवणार आहोत, ते देखील पाक न बनवता. गाईज, बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, अजिबात तुपाचा देखील यूज आपल्याला यामध्ये करायचा नाही. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. गाईज, सगळ्यात आधी आपल्याला इथे एक ग्लास सुजी घ्यायची आहे, जाड रवा वापरायचा आहे आणि इथे तुम्ही एका ग्लासचं किंवा वाटीचं मेजरमेंट घेऊन त्याने सगळे इंग्रेडियंट्स इथे यूज करा. इथे मी एक ग्लास रवा घेतला होता, त्याला भाजून घेतले आणि त्यामध्ये 1/4 ग्लास इतकीच आपल्याला साखर टाकायची आहे आणि थोडीशी वेलची टाकून याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. सुजी जी आहे ती भाजताना आपल्याला हलकीशी अशी भाजून घ्यायची आहे, खूप जास्त लालसर कलर नाही करायचा. जवळपास 10 मिनटं मी याला स्लो फ्लेमवरती भाजून घेतलं होतं. नंतर साखर, वेलची पावडर आणि सुजी तिघांना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. रवेदार वाटलेला आहे, तुम्ही याची पावडर देखील करू शकता. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचा आहे आणि तेल टाकल्यानंतर रवा आणि साखरेचं जे मिश्रण होतं ते आपण यामध्ये ॲड करून घेतलं होतं आणि परत आपल्याला स्लो फ्लेमवरती जवळपास 10 ते 12 मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मला कमी वाटत होतं, त्यामुळे मी अजून एक मोठा चमचा तेल यामध्ये ॲड केलेला आहे. प्रमाण तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. आणि जवळपास 10 ते 12 मिनिटांनंतर हे जे मिश्रण ओलसर झालं की याला आपल्याला प्लेटमध्ये काढायचं आहे. हलकंसं कोमट करायचं, हलकंसंच थंड करायचं गाईज, पूर्णपणे थंड नका करू. आणि हलकंसं कोमट झाले की लगेचच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. या लाडवांची टेस्ट गाईज अगदी पाकातले रवा लाडूसारखीच लागते आणि बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, अजिबात वेळ देखील लागत नाही. सो गाईज, या पद्धतीने हे लाडू तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटत अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.